JNUची लेखी परीक्षा पास झाल्यानंतर मौखिक परीक्षेसाठी हातात 10 दिवस होते. एक वर्ष फ्रेंच शिकवल्यामुळे आणि 4-5 महिने फ्रेंच संशोधकांसोबत काम केल्यामुळे वाटायचं की पुढचा टप्पा म्हणजे फक्त एक औपचारिकता आहे. तरीसुद्धा कंटाळा न करता शेवटच्या क्षणापर्यंत तयारी करून मौखिक परीक्षा दिली. परीक्षेच्या दरम्यान उत्तर देताना आणि समोर बसलेल्या शिक्षकांच्या हावभावांवरून खात्री झाली होती की माझं सिलेक्शन होऊन जाईल. मौखिक परीक्षेनंतर सॅम्युअलकडेच थांबलो. त्या काळी प्रवेश परीक्षेचा निकाल संध्याकाळी JNU प्रशासनाच्या मुख्य इमारतीबाहेर मोठ्या फलकांवर याद्या चिकटवून पारंपरिक पद्धतीने लागत असे. ज्या संध्याकाळी निकाल लागणार होता त्या दिवशी दुपारीच JNU कॅम्पसला येऊन पोहोचलो होतो. 5:30 वाजेच्या सुमारास याद्या लावण्यात आल्या. मी गोदावरी ढाब्यावर चहा पित होतो. फलकांच्या अवतीभोवती विद्यार्थ्यांची प्रचंड गर्दी होती. मोठ्या प्रयत्नाने फ्रेंच डिपार्टमेंटच्या यादीपर्यंत पोहोचलो. CIFLच्या प्रवेश परीक्षेच्या निकालाचा मिश्र अनुभव गाठीशी होता, म्हणून यादी खालून पाहायला सुरुवात केली. जसजशी नजर एक एक नाव वाचत वरती जात होती आणि माझं नाव सापडत नव्हतं, तसतसा श्वास जड होत होता. नजर जेव्हा अगदी वरती येऊन थांबली तेव्हा लक्षात आलं, पण विश्वास बसत नव्हता की JNUच्या प्रवेश परीक्षेत प्रथम आलो होतो. मौखिक परीक्षेनंतर उत्तीर्ण होणार याची खात्री होती, पण प्रथम येईल असं वाटलं नव्हतं. अगदी काही क्षणांपूर्वी JNU कॅम्पसच्या गोदावरी ढाब्यावर चहा पिताना बाहेरचा म्हणून वावरत होतो. या निकालामुळे अचानक आतला बनून गेलो होतो. हे संक्रमण मानसिक पातळीवर अनुभवताना सभोवतालचा कॅम्पस साहजिकच जादूमय वाटत होता. माझ्यासाठी JNU ही एक हक्काची जागा वाटायला लागली होती. दरवर्षी JNUमध्ये शेकडो मुला-मुलींची निवड होत असते, पण प्रत्येकाच्या मनावर वेगवेगळा परिणाम होत असावा, कारण प्रत्येकाचा प्रारंभ बिंदू समान नसतो. कदाचित ज्यांचं शिक्षण शेरवूड, सेंट स्टीफन्स किंवा सेंट झेवियर्समध्ये झालेलं असतं त्यांच्यासाठी JNU शिकायला येणं एक साधारण गोष्ट असू शकते. पण आमच्यासारख्या व्यक्तींसाठी प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत शेवटी अशा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विद्यापीठात प्रस्थापितांच्या मुलामुलींसोबत राहायला आणि शिकायला मिळणं ही एक मोठी उडी ठरते. JNUत शिक्षणाची संधी म्हणजे जीवन बदलून टाकणारा क्षण वाटला. JNUच्या प्रवेश परीक्षेचा हा निकाल म्हणजे सामाजिक दृष्टीने ज्या कक्षेत गेल्या 3 वर्षापासून गोलगोल फिरून आता थकवा जाणवत होता, त्या चक्राकार गतीला तोडून वेगळ्याच कक्षेत जाऊन पोचल्यासारखं वाटत होतं. JNU हे एक फार कमी विद्यापीठांपैकी आहे जिथं शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या अतिशय विषमतावादी समाजाचं लोकशाहीकरण थोड्याफार प्रमाणात का होईना घडत असतं. गोरगरिबांची पोरं विना अडचण सरकारी खर्चावर आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण घेऊ शकतात. खरं तर हा लोकशाहीकरणाचा प्रयोग प्राथमिक शिक्षणातच घडायला पाहिजे.
पण दुर्दैवानं प्राथमिक शिक्षण लोकशाही तत्वानुसार न घडता विषमतावादी तत्वावर घडताना दिसतं. म्हणजे ज्याच्या घरात आधीच वरकड सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक भांडवल, त्यांनाच सर्व सुविधांनी सुसज्ज अशा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळांमध्ये शिकायला मिळतं. आणि गोरगरिबांच्या पोरांना मात्र अशा शाळांमध्ये प्राथमिक शिक्षण घ्यावं लागतं जिथं जवळपास सुविधा नसतात आणि शिक्षणाचा दर्जा एवढा खालावलेला असतो की पुढे जाऊन बहुसंख्य मुलं मुली व्यवस्थेच्या बाहेर फेकले जातात. खरं तर ते कधी व्यवस्थेत शिरलेलेच नसतात.